गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 5 वाजून 38 मिनटं. आपण निघालोय घरातून CNG fill करायला. CNG काल केला होता फिल, पण 2-3 काड्या खाली बसलाय. हा, दोन काड्या खाली बसले, तर जाता जाता बघू, गर्दी नसेल तर CNG fill करून घेऊ, नाही तर आपण सरळ आपलं निघूया. नंतर मग पुढं कुठं पण घेऊ भरून, पण शक्यतो मी घेईल भरून, परत मग टेन्शन राहत नाही दिवसभर. ठीक आहे, बघूया आपली सुरुवात कोण करते. आपल्याला पिंपळे सौदागरपासनं राईड भेटली. एक भेटली होती याची उबेरची, स्टेशन काहीतरी दाखवलं होतं वाटतं, पण वाकडेवाडी दाखवलं होतं. ती काय एक्सेप्ट केली आणि 160 फेअर दाखवला आपल्याला, 140 किंवा 150 भेटले असते. पण तेवढ्यात त्यांना रॅपिडोची राईड आली. रॅपिडोचं 285ची एक राईड आली स्वारगेटची. तर उबेरची कॅन्सल केली, ऑलरेडी रेटिंग खराब आहे, पण आता 285 दिसले सकाळ सकाळ पहिली फर्स्ट राईड आणि कमिशन कटत नाही तर सगळं आपल्याला भेटतं. सो मी उबेरची कॅन्सल करून रॅपिडोची घेतली 285 आणि कस्टमरचं थोडंसं आणखी डिस्टन्स होता आतमध्ये स्कूलमध्ये, तर 15 रुपये वाढले, 300 रुपये डॉट झालेलं आहे कस्टमरचं बिल. तर आता आपण कस्टमरला सोडले आणि परत स्वारगेटपासून आपण पुण्याकडे जाऊया, शिवाजीनगर वगैरे तिकडं. तर आता इथनं लोकेशन टाकतो कुठं जायचं ते. आणि इथं बहुतेक मी आलो होतो एकदा, शंकर सेठ रोड काहीतरी येतोय वाटतं. पुढं बघू, करतो अपडेट कुठं जातोय ते. आपण आलोय आता इथं स्टेशनच्या साईडला, तर फ्रेश झालोय आणि इथं आता चाललोय स्टेशनला. बघूया आता इथनं किती कॅब आहेत आणि आता कोण बाहेर काढते. उबेरची रेटिंग खराब होते, तर ते मेसेज पण आला एक मला. आता एक दिवस उद्या बहुतेक किंवा आज बघू राईड आता कशा होत्यात. त्याच्यानंतर एक 4-5 राईड आपल्याला उबेरच्या घ्याव्या लागतील, म्हणजे थोडंसं रेटिंग आपलं व्यवस्थित होईल. बघूया किती वेळ लागतो आता राईड पडायला. तर स्टेशनच्या इथं आलो एकदम एक्झॅक्ट साईडलाच. तर 21 ते 25 कॅब आहेत. आता काय करावं कळत नाही. एक तर रेल्वे आपलं एअरपोर्टला गेलो तर तिकडनं त्या वाघोली वगैरे त्या साईडला नकोय आपल्याला, कारण जाम होतं पावसामुळं. आणि इकडनं तर काय अजून वाजले नाही. रॅपिडो केले ऑन, ओला पण केले, पण मग माझ्या हिशोबाने ट्रेन नसेल, ट्रेन तर असायला पाहिजे मॉर्निंगच्या. तर थोडंसं एक 10-15 मिनटं आपण वेट करूया, बघूया. आज असे पण थोडंसं माझ्या हिशोबाने एक अर्धा पाऊण तास आपल्याला लेटच होतोय, लेट झालाय आज. कारण पहिली राईड तर व्यवस्थित भेटली आपल्याला, पण नंतर पुढची राईड नाही भेटली. एक आली होती फक्त 90 रुपयाची, ती काय ॲक्सेप्ट नाही केली आणि बाकी तर काही राईडच नाही आलेले आता. तर बघूया आता इथनं किती वेळ लागतोय. आपण थांबलोय जे हॉटेल आहे त्यांच्या अपोजिट साईडला, स्टेशनच्या आउटगेटच्या बाहेर, म्हणजे त्या भिंतीला. इथनं राईड पडली तर आपण गोल फिरून परत स्टेशनला आत जाऊन घेत असतो कस्टमरला. पण आता रॅपिडो पडू शकते माझ्या हिशोबाने, कारण वेळ आहे.
तर बघूया आपण आता इथनं कुठं जातोय. तर स्टेशनपासून आपल्याला उबेरकडनं राईड भेटली होती चिखलीची. तो 250 रुपये काहीतरी मला फेअर आला होता. तुम्ही ॲक्सेप्ट केली कारण उबेरची ट्रिप घेणं गरजेचं होतं रेटिंग व्यवस्थित करण्यासाठी. सो त्याच्यामध्ये चौघ जण होते, सामान पण भरपूर होतं, पण केलं त्यांनी ॲडजस्ट आणि मध्ये एकाला उतरवलं, म्हणजे स्टॉप ॲड स्टॉप नाही केला पण तसंच उतरले. पण एखादा किलोमीटर वाढला असेल आणि वेळ पण वाढला 4-5 मिनिटं. मी सांगतोय त्यांना असं नाही होत, पण ती काय म्हातारे होते, वयस्कर होते. सो ठीक आहे, कुठनं तरी फिरून आला होता ग्रुप त्यांचा. मी पण म्हणलं जाऊ दे चला, सकाळ सकाळ काय हे करायचं. तर वेट टाईम पण 2-2.5 मिनटं काहीतरी वेट टाईम वाढला त्यामध्ये. तर आपल्याला 245 रुपये दिलेत आणि कस्टमरचं बिल झाले 364 रुपये. तर बहुतेक परत आपल्याला स्टेशनचीच राईड भेटली. आगरकर नगर आलं होतं ॲड्रेस, 2 किलो 3 किलोमीटरचं आहे पिकअप. 200-250 रुपये असंच फेर दाखवलाय. तर ठीक आहे, बघूया आता 8 मिनटं पोहोचायला आणि 30-32 मिनटं परत पोस्ट स्टेशनला पोहोचायला. तर बघूया राईड कंप्लीट करायला किती वेळ लागतोय. असे ठीक आहे, उबेरचीच आहे, घेतोय मी उबेरचे राईड. मला रेटिंग थोडंसं व्यवस्थित करायचं, एवढं रेटिंग माझं आजपर्यंत खराब नाही झालं. 15वर आलतं, 15 कॅन्सलेशन 15, एवढं नाही कधी येऊ दिलं मी, फर्स्ट टाइमच आहे. सो मी ते लगेच आजच करेल कवर. पैसे थोडे कमी भेटले तरी चालेल, पण राईड बघेल कशा राईड आहेत. जर रॅपिडो वगैरे व्यवस्थित राईड असेल तर मग त्या करेल. नंतर मग उबेरची घेतलेली फक्त कॅन्सल करायची नाही, एक तर घ्यायचीच नाही आणि घेतलेली पूर्ण करणार. तर ठीक आहे, चालू आहे कस्टमरच्या पिकअप लोकेशनला आणि राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो. आगरकर नगर जी राईड होती ती स्टेशनपासून 1 किलोमीटर पुढं ते फायनान्सचे ऑफिस आहेत सगळे तिथं ITचे, तिथं कस्टमरला सोडले आणि इथनं आपण आता परत स्टेशनच्या साईडला निघलोय. एक 1.25 किलोमीटर स्टेशन आहे आणि इथनं राईड बघूया कुठं पडते. इथनं आता 2 राईड आपण उबेरच्या कंप्लीट केल्या आहेत, 476 आणि 300 रुपये रॅपिडोचे, 776. आणि 776 झाले तर गाडी अर्धी टाकी CNG, कारण CNG 3 गाड्या कमी होता, आपण भरलाच नाही. आता माझा विचार आहे, आता आहे अर्धी टाकी, एखादी राईड आपल्या साईडला भेटली तिकडे भोसरी किंवा हिंजवडी वगैरे कुठं पण, तिकडं आपण CNG भरून घेऊ. आणि आज टाइम लागणार आहे माझ्या हिशोबाने, कारण आज आपल्याला लेट होतोय आणि गर्दी पण जास्त आहे. खडकीमध्ये पण ट्रॅफिक लागलं. खडकीमध्ये एक रिक्षावाला पलीकडच्या माझ्या लेफ्ट साईडच्या मिररमध्ये घुसला होता, म्हणजे त्याच्यामधलं दार आणि आपला आरसा एक झाला होता. घासलंय का नाही घासलं मी पाहिलं नाही. तर गर्दी आहे इथं, काय नाही थांबत आता. आता आपण सरळ स्टेशनला निघून राईड कुठं भेटते बघूया. तिथे जर टाइम असेल तर आपण बघूया, नाही तर मग डायरेक्ट जिथं वेळ भेटेल तिथं आपण बघू. स्टेशनपासून आपल्याला राईड भेटली होती तर लोकेशनमध्ये अशी गडबड होती की डायरेक्ट पूर्ण लोकेशन चेंज. म्हणजे त्यांचं बोलणं चाललं होतं इस्कॉन, इस्कॉन सिटी असं काहीतरी मी ऐकलं आणि ॲड्रेस होता आळंदीचा. मी आपला आळंदीला सोडलं MIT कॉलेजच्या इथं आणि फिरून परत आलो इथं एका सोसायटीच्या बाहेर लोकेशन होतं. तर तिथं गेल्यावर असं होतं की त्या लेडीज ज्या होत्या त्या म्हणल्या, सो दोघं जण होते, जेंट्स आणि लेडीज. तर ते म्हणले की इस्कॉन सिटी, ती बाई म्हणली राधाकृष्ण मंदिर. म्हणलं नाही, चुकीचं लोकेशन टाकलंय पूर्ण. तर त्यांना जायचं होतं कात्रजला इस्कॉन सिटीला. मुंबईवरनं माणूस आलाय, लेडीज बहुतेक इथलीच आहे, पुण्यातली, मित्र असतील किंवा काय असेल, आपल्याला काय करायचं त्याच्याशी. तर गप्पा मारत मारत त्यांना कळलंच नाही. मी तरी विचार केला होता एकदा की इस्कॉन सिटी बोललेत, इस्कॉन सिटी म्हणलं असेल काय इकडं एखादी सोसायटी वगैरे. तर एक्झिट थांबल्यानंतर मग कळालं की त्यांना इस्कॉन सिटी कात्रजला, इस्कॉन टेम्पल मंदिरात कात्रजला जायचं होतं, इस्कॉन टेम्पलला. आता इथं वाजले होते 11. आता इथनं जायचं म्हणल्यावर ट्रॅफिक लागणार आणि 12:30ला मंदिर बंद होते. तर मग ते इथंच गजानन महाराजचं मंदिर, त्यांना म्हटलं इथंच एक मंदिर तसंच त्या टाईपचंच, तुम्ही इथं दर्शन घ्या, नंतर जावा पुढं कुठं जायचं आहे तुम्हाला. तर त्यांना इथं MIT कॉलेजच्या इथं गजानन महाराजचं मंदिर आहे, तिथं सोडलंय. तर कस्टमरचं बिल झालं तर 327 रुपये, 300 रुपये आधीचे आणि 476 उबेरचे. तर टोटल केली तर 1100 काहीतरी वर होतात. तर 1100 पकडा, 1100 रुपयाचं अर्निंग झाले. टाईम झाला आहे 10 वाजून 58, 3 काड्या CNG. आता CNG इथं फिल करावं लागेल मला पुढं. आणि टाईम गाडी चालली 112 किलोमीटर, 113.8 किलोमीटर. तर आपण काय खाल्ले नाही इथं, आता स्वीट वगैरे आहेत कुठंतरी, काहीतरी नाश्ता करू आणि CNG भरू आधी, आणि नंतर पुढं बघू राईड कोण देते. आता इथनं आपल्याला आता उबेरवरनं भेटायला पाहिजे, तर बघूया आता इथनं कोण आपल्याला बाहेर काढते. तर आता CNG पंपावर आलो होतो, पण एक पंप इथला बंद होता. आपण मोशी चौकात आलोय आता. इथनं सरळ जाऊन लेफ्ट साईडला CNG pump आहे, तर तिथं आपण CNG भरू. आता काल पण मला एक इंस्टाग्रामला मेसेज आलेत की गाडी घ्यायची आहे, कोणती घ्यायची. तर गाडीबद्दल सांगायचं झालं तर ज्यांना लोकलमध्ये काम करण्याची इच्छा आहे की सिटीतल्या सिटीमध्ये फक्त ज्यांना काम करायचं आहे त्यांनी कोणती पण छोटी वॅगनार झाली, सेलेरिओ झाली, अशा छोट्या गाड्या घेऊन तुम्ही करू शकता त्यामध्ये काम. जास्त करून वॅगनार चालतात टुरिस्टला वगैरे, म्हणजे लोकल टू लोकल. आणि ज्यांना इंटरसिटी किंवा आउट स्टेशन ज्यांना बाहेर जायची इच्छा आहे, जे बाहेर जाऊन काम करू शकतात लॉंग रूटला, तर त्यांनी हॅचबॅकवाल्या सेदान गाड्या, डिक्कीवाल्या गाड्या, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर स्विफ्ट झाली, झेस झाली, ऑरा एक आहे त्यामध्ये, त्या त्या गाड्यांकडं जाऊ शकता तुम्ही. तर पण त्या गाड्यांचं असं आहे की आणि आता आणखीन एक आहे की कमर्शियल गाड्यांचं 4 वर्षाचंच लोन होतं बँकेचं. तुम्ही प्रायव्हेट लोन घेऊन करू शकता, पण त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट जास्त असतो. तर स्विफ्ट वगैरे मी पाहिली होती स्विफ्टला, पण वेटिंग होती. मला जेव्हा घ्यायची होती तेव्हा 8 महिने गाडीला वेटिंग होती. तरी ॲडजस्ट करून देतो म्हणले तरी 6 महिने. आता मला मेन कामच वर्ष सव्वा वर्ष करायचं होतं. सो त्याच्यात 6 महिने 8 महिने वेट करणं म्हणजे मला योग्य नाही वाटलं. सो मी पटकन गाडी घेतली आणि माझं माझं काम सुरू केलं. तर ज्यांना आउटस्टेशन काम करायचे, इंटरसिटी बाहेर जायचे, त्यांनी डिक्कीवाल्या सेदान गाड्या स्विफ्ट वगैरे, आणि ज्यांना लोकल काम करायचे त्यांनी सेलेरिओ, वॅगनार या टाईपच्या गाड्या घ्याव्या, छोट्या गाड्या. तर त्यांना राईड पण पडते. हां, आणि आणखीन एकाचं होतं की नवीन गाडी घेतल्यानंतर बाहेरच्या लॉंग रूटच्या राईड कधी ॲक्टिवेट होतात. तर माझा पर्सनल अनुभव असा आहे की 3 महिने मला लागले होते इंटरसिटी यायला पहिली बुकिंग येण्यासाठी, आणि त्याच्यानंतर पडतात. त्याच्यानंतर तुम्ही तशा राईड कंप्लीट कराल, 2-4 राईड, त्याच्यानंतर त्या त्या एरियामध्ये जाऊन थांबले सकाळी तुमच्या तुमच्या वेळेनुसार, तर तशा राईड पडतात. तर आता मी 2-3 वेळा गेलोय, पण मला लोकलमध्येच काम करायला आवडतं. ते मुंबईचं नको वाटतं मला तिकडं जाऊन गुंतून राहण्यापेक्षा ट्रॅफिकमध्ये, किंवा कधी ट्रॅफिक लागत माहीत नसतं, राईट भेटल नाही भेटल. तर घराच्या एक 25 किलोमीटरच्या रेडियसमध्ये, 25-30 किलोमीटरच्या रेडियसमध्येच मी काम करतो. तर मी राहतो भोसरीला. तर भोसरीपासून इकडे साईडला बघितलं तर चाकण, तळेगाव, इकडं पुणे, कात्रज, रावेत आणि वाघोली, फार एखाद्या वेळेस गेलो तर शिक्रापूर आणि इकडं मोशी वगैरे, मरकड रोड फक्त बस. ते एवढा असा एक सर्कल मी मग करून घेतलाय. त्याच्यातल्या त्याच्यात हिंजवडी स्टेशन एरिया आणि वाकड वगैरे, बाणेर, वाकड त्या साईडच्या ट्रिप मी जास्त एक्सेप्ट करतो, कारण तिकडनं रिटर्नच्या ट्रिप लवकर भेटतात. बालेवाडी, बाणेर, वाकड या साईडला जास्त ट्रिप भेटतात. हिंजवडी पण भेटतात. हिंजवडी फक्त सॅटर्डे संडेला थोडंसं स्लो चालतं, बाकी इतर वेळी ट्रिप भेटून जातात त्याच्यामध्ये. तर माझं रुटीन असं आहे. सो मी जास्त जास्त कामाच्या ह्याच्यात नाही पडत की मी असं बघतो की मी जर कंपनीमध्ये काम केलं असतं तर मला पेमेंट किती पडला असतं. मला डिप्लोमा झाला आणि बिझनेस केला मी, त्याच्या 8 वर्षाचा गॅप नंतर फ्रेशर म्हणून जरी काम केलं तरी 18-20 हजार रुपये पेमेंट पडणार फर्स्ट सेकंड थर्डला. तर त्याच्यापेक्षा गाडी घेतली तर आपण आपलं ओनर होतोय आणि आपण आपल्या वेळेनुसार काम करू शकतो. जसं मी सकाळी 5-5:30ला निघतो आणि 1:30-2 वाजेपर्यंत माझं काम होऊन जातं. 1300-1400 रुपये म्हणजे CNG जाऊन मला राहतील, अशा याने मी काम करतो. एक मिनिट, इथला CNG pump सुरू आहे का? आहे, ठीक आहे.
तर मी जास्त काम नाही करत. मी फक्त हे 2-3 दिवस, 2-3 वेळेलाच काम केलेलं आहे जास्त वेळ. बाकीच्या दिवशी मी लोकल लोकलच काम करतो. आता आज पण, आज मला सकाळची सुरुवात व्यवस्थित झाली नाही पाहिजे तशी. तर सकाळची फर्स्ट राईड झाली, त्याच्यानंतरच्या राईड चिखली वगैरे पडली, म्हणजे तिथनं पिकअप नाही भेटत अशा ठिकाणी मला राईड पडली. आणि त्याच्यानंतर पण स्टेशनला जाऊन वेट करावा लागला. नंतर पडली ती स्टेशनच्या जवळ पडली, तिकडनं पण स्टेशनला जायला एक 1.25 किलोमीटरच होतं, पण टाईम जास्त लागला. आणि तिथनं पण गेल्यानंतर पण 20 ते 25 कॅब होते. तर असं रुटीन मग असं पुढं लेट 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 होत जातं, किलोमीटर नुसतेच आपले फिरतात. तर थोडंसं विचारपूर्वक काम केलं पाहिजे. माझा एक आवडता उपक्रम आहे की दर 3 महिन्याला मी ब्लड डोनेट करतो. तर मी ही सवय मला कॉलेजला असतानापासून लागली होती. कॉलेजमध्ये ते एक कॅम्प यायचे वेगवेगळे, एक दोन वेळेस ते आर्मीचे कॅम्प आले होते, एक दोन वेळेस असंच बाहेर एक दोन हॉस्पिटल कुठं काय कार्यक्रम असेल किंवा नेते मंडळी, अशी सवय लागून गेली ती. आणि दर 3 महिन्याला मी एकदा ब्लड डोनेट करतो. मी माझे प्रयत्न असा राहतो की वर्षातनं 4 वेळा ब्लड डोनेट झालं पाहिजे. आपल्यामुळं कुणाचं फायदा किंवा कोण जर वाचत असेल तर काय हरकत आहे. तर आता जवळपास 3-3.5 महिने झालेत मी केलं नाही, म्हणजे केलं एकदा. आणि आज आता वेळ आहे, आलोय आपल्या एरियामध्ये भोसरीमध्ये. आता इथनं परत बाहेर जायचं, गुंतून जायचं परत. आणि ट्रॅफिक खूप आहे खडकी वगैरे त्या साईडला. तर उद्या प्रयत्न असा राहील की मी 4लाच निघायचा प्रयत्न करतोय सकाळी. तर उद्या मी 3 वाजताच उठल, थोडंसं लवकर निघतो. बघू ट्राय करून की सकाळी तेवढ्या पहाटे राईड असतात का नाही हे पण कळलं आपल्याला. एकदा निघालेलो एक दोन वेळेस मी 4ला, तर उद्या बघू ट्राय करून. तर आता मी इथनं भोसरीमध्ये शिवनेरी हॉस्पिटल ब्लड बँक आहे तिथं त्यांची, तिथं जातोय आणि ब्लड डोनेट करतो. आता ही माझी वेळ 18वी असेल, 18वी, 18th, 18, 18 वेळा आता मी आज मतदान करणार, आपले ब्लड डोनेट करणार आहे. तर ठीक आहे, एकच सांगेल की रक्तदान करून बघा, छान वाटतं. तर ठीक आहे, बघूया प्रत्येकाची आवड कशी असते ती. आपल्यामुळं जर कोणी आणखी जर लोक प्रोत्साहन भेटत असेल, कुणाला जाऊन करण्याची इच्छा असेल तर त्यांना पण बरं वाटेल, किंवा आपल्यामुळं कुणाचं कुणी वाचत असेल. मला एकदा एमर्जन्सीला पण कॉल आला होता आणि वाईफच्या डिलिव्हरीच्या वेळेस पण आम्हाला ब्लडची गरज होती, तेव्हा तर मला फ्रीमध्ये ब्लड भेटलं होतं. तर ठीक आहे, आपण आपण मदत करत चालायची, आपली पण मदत होती कधी ना कधी. तर ठीक आहे, आज जर मी आता गेलो इथं राईडला तर मी अपडेट करतो, नाहीतर मग आपण डायरेक्ट उद्या भेटूया.